भूक लागली आता की कापूस याच्याले कंबर नाही लवू राहिली खाली, पण तिकडून आला पुकारा की या म्हणून. <laughs> आणि रोडगे झाले वाटते. आणि रोडगे व्हायलो का आम्ही येसला एवढा कापूस. हे वाटी काही भरली नाही आता, पुकारा आल्यावर मग जास लागते.
मंदार टाक मंदार.
झालं ना एक गठोडा, एक गठोडा झाला आमचा.
हो.
आता ही माई वटी भरली नाही, एवढा कापूस राहिला याच्यात.
आ?
काही ना काही रणका केलास, बेदम केला आयुष्यमान.
हो बाई ना.
काय रे तुले
मी आतलं मी तरी याद होती ना मले की सोनूले सांगू दे मले.
झाली का वांग्याची भाजी
झाली.
झाली का? ओ माय, तू तर प्लेट घेऊन उभी असला गे.
हो.
नाही तांदूळच नाही ठेवले.
आम्ही आता लोक टमाटर कापले.
हा चला मग तुम्हाला दाखवतो आता. इकडे बनले मस्त रोडगे
हे पण टमाटर, हे टमाटर
आहे. पायाला कापले टमाटे, पायालाच भाजी केली वाटते ना?
आहे.
नाही. आणि इकडे चालू आहेत रोडगे. हे पा वावरातले रोडगे मस्त मस्त, याले म्हणतात रोडगे.
त्याले तेलाचे केले हो.
इकडे शेकणं चालू आहेत मस्त रोडगे.
आता तो काही तेलाचे काही तुपाचे काय
आणि इकडे जागी चूल आहे, चुलीवर काय आहे का माहीत, कारण आता चालू आम्ही झाडाखाली.
भाजी आहे, भाजी भाजी.
भाजी आहे का?
हो.
भाजी शिजू राहिली मस्त वांग्याची. आलू वांगे आहेत का वांगेच आहेत फक्त?
आणि कमी पडते का पुरी?
वांगे.
जरा कमी पडते.
हा पंधरा लोक भाजी आहे, काय कमी पडते?
पंधरा लोक, पंधरा लोक मोपले का तुम्ही?
हा नाही सांगू राहिले पंधरा लोक भाजी आहे.
नाही हो सोनू,
म्हणजे पंधरा लोकांचे जेवण होते.
हा
यानं ठेवलीच नाही तांदूळ.
मस्त तरी बी आली वांग्याच्या भाजीले. ओहो. आणि याच्यात काय पायल?
ते पण नाही तांदूळ.
आणि याच्यात आहे भात. जेवणाची तयारी झाली सगळी, फक्त आता पूजा बाकी आहे, कारण की रोडगे हे बोरचं पाणी मोकळं करायसाठी आहेत फक्त, आणि त्यासाठी करावं लागेल पूजा.
हा राय दे ना.
तर पूजा तुम्हाला दाखवून देतो, व्हिडिओ पाहत राहा. आणि पायल तर टमाटाही पहा. <laughs> आणि आईचं चालू आहे आता आरती करणं. फुलं सगळे सुकले असतील नाही ना, सकाळीच तोडून ठेवले.
हो.
चला आईची झाली सगळी तयारी पूजा करायची. नैवेद्य बनवला मस्त, हा ठेवला. आणि असं आहे की बोर मारल्यावर म्हणतात पान देवतेची पूजा करा, आणि आम्हाला एक वर्ष झाले आता चालू आहे आमची पान देवतेची पूजा. हे सगळी मंडळी जमली घरातली.
अगरबत्ती लावू का? काय चटका लागेल ना?
देशील पाहिजे.
सरका काढा दे पिले.
आणि चालू आहे आईची पूजा.
दिवाळा आहे ते आता.
मेणबत्त्या आणि अगरबत्त्या सगळ्याच पेटल्या एवढी हवा असून.
काढा काढा हात काढ बाई.
आणि शेतकऱ्याची खरी संपत्ती म्हणजे वावरात लागलेलं पाणी. आणि तसं आमच्या बोरले भरपूर पाणी लागेल आहे. म्हणजे मग आता खरी संपत्ती आली आमच्या घरी पाणी लागल्यावर.
हे सोडत नाही का चिंच? ते काय लावतो त्याले ते ठेवून दे.
नाही ना, मग चिटकतात ते, काय ना काय पडतात.
ते काय चिटकते का माती आहे ना ते.
द्या, झाले का?
आत्ता झाले कोरडवाहूचे बागायतदार शेतकरी. आता झाले कोरडवाहूचे खरे बागायतदार शेतकरी.
घ्या ना बाबा, तीस पोते गहू.
आज लय गडबड झाली, पाया लागायची होते या धन्याले.
गोठा आणा ना नाराय पडे.
हा
हॅलो, ये रे. हा, झालं रेडी.
लागले आता टिक्के.
सगळं पेटलं म्हणलं.
आले आयुष्यमान बापा दर्शन घ्याले. इकडे चालू आहे वरण गरम करणं. आणि पहिली पंगत बसली आता, हटव पाय.
म्हटलं तुम्ही येतात ठाकूरबा येतात साहेबराव वानखडे हे
पहिली पंगत बसली आता जेवायची आणि आम्ही थांबलो.
त्याला डबा ठेवायला लागेल दुपारचा संध्याकाळी.
आणि पायल वाढते पाणी पंक्तीले. या मग जेवायले आमचा नंबर लागला आता जेवायले. आणि जेवायले जेवण करायला आल्या मामी आमच्या वावराच्या शेजारी. ओ मामी,
आता हे राहिले ठंडे, हे राहिले आता थंड.
वहिनी आल्या आणि स्वामी बी, पायल आणि मी आमची बसली आता पंगत मस्त रोटगे खायले. पात्रावर वाढलं बी आमच्या दोघीच्या, पायलच्या आणि माया. मामीच्या राहिला अजून.
हा.
तुमच्या पोरले का नाही आणलं?
पोट्टे नाही आणले यानं मला एकट्याला आवतून दिलं तर बा. पोट्टीले कसं काय आणू मग? मला जर सांगितलं तर ताई पोरगी संघ आणलो रे. आता जर म्हणलं असतं पोरगी संघ आणलीस ती.
ये ना, बस ना बाई तो उभी.
काय रामादादा काय म्हणते रे?
येतो म्हणतात गठोडा.
हा म्हणे गड्या तू घरी म्हणे मला द्यायला येतो. म्हणलं बरं.
जेवा ना, जेवल्या का तुम्ही?
नाही तर बरं साखरच नाही लागली.
अक्षिदास नाही ठेवल्या.
मायले लावू का? राहू दे.
हे त्याच्यात काऊन नाही चालू करून दिलं रे नाल्यात?
द्या हो, द्या ना.
आता काय दोन तीन चार पाच दिवसात उपसा उपसाच आहे ना आता.
रोडगे मस्त केले विचारा, जावले नाहीत का?
आई जेवत नाही.
आता लोक
जेवते ना.
रोडगे म्हटलं जावले नाहीत काहीच नाही. मस्त केलं. कोणी केलं? शर्मा.
सोनू काका आणि परविंदानं.
बकेट.
चला, लागला आता पसारा आवरणं झाला. सगळ्या पंक्ती रंगती सगळ्या उठल्या आणि पायलच्या डोसक्यात दिसल्या उया. आता चालू आहेत उया काढणं पायलच्या. तिकडे कायला गेले आता पाणी टाकायले. एवढा पसारा आवरला की निघलो आता आम्ही घरी. चला, निघलो मग घरी. भंडारा बिंडारा रोडगे बिडगे खाऊन, भंडारा करून आणि रोडगे खाऊन. तिकूनही आज तिकूनही पैदल, इकूनही पैदल आणि तब्येत माही खराब झाल्यासारखी वाटू राहिलं. आता संध्याकाळी पाहा लागीन दवाखान्यात जायचं, नाही तर गोळी घ्यायला लागीन एखादी. दोन तीन दिवस झाले निरा लयच ताण चालू आहे जीवाच्या मांग. आणि ऊन तर पुरायला तरी मला थंडी वाजू राहिली. याचा अर्थ माझी तब्येतच खराब झाली. अंगही गरम आहे. आई पैदल आहे आज, पण आईचं काही खरं नाही. आई बातच कोणाची गाडी पकडते, बंडी पकडते आणि हं घरी. आज मला असं चालावं नाही वाटू राहिलं पैदल, पण जा लागते.